इच्छा आहे. मी काय लय मागत नाही देवाला, मला एवढं धन दौलत दी किंवा गाडी दी, बंगला दी, मी असं काय म्हणत नाही. पण जी माझा मेन माणूस आहे, माझी लेकरं आहे, ही जरी सुखात राहिली, जसं आमचं पहिलं होतं तसं जरी झालं, कशाची अपेक्षा नाही. चटणी भाकर असू द्या, पण ज्या घरात हसून खेळून राहते ती, त्या घरात काय ती म्हणजे ती पाच पकवान असतात ताट, त्या घरात त्या गरज लागत नाही पाच पकवानाची. कारण की ज्या त्या चटणी भाकरीत चूक आहे ती पंचपक्वानात सुद्धा नसते. का माझं चुकीचं आहे सांगा? चटणी भाकर असू द्या, पण हसून खेळून जर आनंदानं खात असली पोट भरतंय. जिथं आनंदच नाही तिथं पंचपक्वान असलं तिथं पोट भरत नाही, कारण की तिथं मनाची शांतताच नसती. दोन चार भाकरी करावं पण मिरच्यावर कसं लेकरासनी द्यायचं ठेश्यावर हे म्हणा. म्हणलं भाजी मिठाची करावं उशी, चार भाकरी त्यांच्या पुरतं करावं, निवांत झोपावं. बघा लय वैताग आला, लय म्हणजे लय वैताग आला. पण किती जर वैताग आला काय जरी झालं तर काय उपयोग आहे? काय सुद्धा उपयोग नाही. काल एवढा धिंगाणा झाला, एवढं करून पण काय उपयोग नाही. काय पण करा, काय सुद्धा उपयोग होत नाही. करायचं काय, काय बोलायचं? असं काय तर चमत्कार व्हावा वाटतंय की माझा जसा नवरा पहिला होता तसं व्हावं, पण ते होत नसतंय, आहे का नाही? देवापुढं प्रार्थना करते, सारखं मनातल्या मनात सारखा देवाचा धावा करते, माझं जसं पहिलं होतं तसं होऊ दे, सुखानं माझा संसार चालू दे. लेकरं माझ्या तोंडाकडे बघते ती, मी लेकरांच्या तोंडाकडे बघते, वाईट वाटतंय. आपलं होतं काय झालंय काय, आपल्या घरातलं माणूस असं भटकल्यागत झालंय. बस भांडती बोलती पण काय उपयोगच नाही. हाय का काय उपयोग? काय सुद्धा नाही. लय टेन्शन येतंय राव. पण जरी कुठे गेलं तरी ते टेन्शन सरायचं आहे का मागचं? नाही सरायचं. ती पिछे आपलं सोडणार नाही, हाय का नाही? स्वयंपाकात मन लागना, कामात मन लागना, मका आली मोडाय तोडायला अर्धा भर एकर, त्याचं वाईट वाटतंय. या पावसा पाण्याचं या हातात तोंडाला आलेलं जर गेलं तर काय करायचं? ही विचार करून करून अजून पोटात कालवतं या. ही बिचारा काय ठेवणार, रोज लागला एक इकायला. सांगायचं कुणी कुणी सांगितलं तर ऐकना तर कुणाचं. जरी आपण चांगलं बोलायला गेलं तर हमरी तुमरीवर येत येत, काय सांगायचं? हा, ती म्हणते ती ना, ज्याचं पोट दुखतं ती वावा मागतं. म्हण आहे बघा पहिली, ज्याचं पोट दुखतं का नाही ती वावा मागतं.
किती जरी वाईट दिवस आला तर त्या वाईट दिवसात ना आपल्यालाच मार्ग काढावा लागणार आहे, वाट काढावा लागणार आहे. कुठं नाही कुठं देव आहेच की, आहे का नाही? एक ना एक दिवस तर येईल का नाही, सरळ का नाही मागचं का असंच राहणार आहे. पण काय बाय हसणारी असते ती, ती मला किंवा लोकांच्या घरात भांडणं लागली की दुखून बघायचं किंवा वाईट वांगाळ बोलायचं, आणि ती बोलते तीच, ज्याचं काम आहे ती करतच. कारण की त्याच्यात चांगलं काय गुणधर्म नसते, तर सगळे वाईट गुणधर्म असतात. त्या माणसाला वाटतं की ह्यांचं कवा चांगलं होणे, ही अशीच खितपतच पडावं ती, त्यातनंही बाहेर निघून येते, असं काय जणांना वाटतं. पण कसं आहे, देवाच्या घरी उशीर असतो पण अंधार नसतो, बरोबर आहे का नाही? किती पण संकट येऊ द्या, काय व्हायचं तेवढं होऊ द्या, ठामपणे उभा राहणार. मला वेळ लागेल मला जरा सावरायला, थांबायला, सगळं इसकटल्यागत झालंय असं, इसकटल्यागत झालंय. पण असं घेते पण काय ती मेळ लागत नाही. घरातला करता धरता मी नीट असलं ना मग कुणाची गरज लागत नाही. कुणी किती पण बोलू द्या, पण घरातला जर करता धरता माणूस नीट नसेल आपल्या संग, आपल्याला नीट बोलत नसेल तर मग दुसरे सुद्धा नीट बोलत नाही. ती सुद्धा बोलून जाते, ती बसून बसून टोमणं हाणून जाते ती, पण ती टोमणं सुद्धा आपल्या उपयोगीला येतंय, आपल्याला एक ताकद देतंय की तुझ्या वाईट दिवसात तुला कुणी साथ दिला, तुला कोण कोण काय काय बोलून गेलं, ही मात्र शिकवतो बरं का चांगलं. लेकरासनी दुधाला पाठवले मी आज, अंधार झालाय बाहेर. एवढं रोड वाटतंय मला, एवढं मोठे मोठे रोड वाटतंय ना, एवढं म्हणजे इतकं माझ्या, तुम्हाला सांगते मी माझ्या बहिणीनो भावांनो, मनाला वाईट जरी वाटलं तर कुणाला सांगून सरत नाही, सरतंय नाही. भगवंताला फक्त सांगायचं बाबा तू माझ्या मागचं साथ, त्याचा दावा करायचं. जरी कोण नाही माग पाठीशी उभं राहिलं तर भगवंत तर आपला आहे का नाही? देवाचा धावा करायचा. मला म्हणते ती देव लय लागते, देव हाय, देव नाही असं नाही, देव हाय. माझ्या काय बाय बहिणीने मला कमेंट केली की काय स्वामी समर्थांचा धावा करा. त्यांनी जेव्हापासून मला त्यांची कमेंट येते, काय बाय दादांची पण आली, काय माझ्या बहिणीने कमेंट केली मला की स्वामी समर्थांचा धावा करताय, त्यांची पूजा कर. माझ्यात काय फोटो नाही त्यांचा, पण मी जेव्हापासून त्यांनी मला सांगितलंय तेव्हापासून मी मनातल्या मनात देवाचा धावा करते, श्री स्वामी समर्थ म्हणते, माझ्या मागचं सरू द्या, माझं जसं पहिलं होतं तसं होऊ द्या, माझ्या लेकरा बाळांच्या मागचं सरू द्या, माझा नवरा भटकलाय ती नीटनीटका मार्गावर घरात नीटनीटका राहू द्या. कारण की जेव्हापासून आमच्यापासून झालंय तेव्हापासून दुसरी स्वार्थ साधून घ्यायला लागली ती. त्यांना गोड बोलून शिना नेणं किंवा काय असलेलं ती विकणं, त्याचं पैसे घेऊन शिना, त्यांची पण आयुष होती ती होती, त्यांची पण होती आयुष. माझ्यापाशी खरं सांगते देवाचं फोटो तर नाही, पण जी काय माझ्या मनात आहे देवाला मी बोलली म्हणली मनापासनं, म्हणजे माझ्या आतपासनं मी त्यांचा दावा करते. माझी एकच इच्छा आहे, मी काय लय मागत नाही देवाला. मला एवढं धन दौलत दी किंवा गाडी दी, बंगला दी, मी असं काय म्हणत नाही. पण जी माझा मेन माणूस आहे, माझी लेकरं आहे ती, ही जरी सुखात राहिली, जसं आमचं पहिलं होतं तसं जरी झालं, कशाची अपेक्षा नाही. चटणी भाकर असू द्या, पण ज्या घरात हसून खेळून राहते ती, त्या घरात काय ती म्हणजे ती पाच पकवानाचं ताट, त्या घरात त्या गरज लागत नाही पाच पकवानाची. कारण की ज्या त्या चटणी भाकरीत चूक आहे ती पंच पकवानात सुद्धा नसते. का माझं चुकीचं आहे सांगा? चटणी भाकर असू द्या, पण हसून खेळून जर आनंदानं खात असली पोट भरतंय. जिथं आनंदच नाही तिथं पंचपक्वान असलं तिथं पोट भरत नाही, कारण की तिथं मनाची शांतताच नसती. आणि जिथं चटणी भाकर असती, जिथं आपली माणसं आपल्यासारखी असते ती, तिथं मनाची शांती असते. लय म्हणजे न बोलणारी सुद्धा बोलायला लागली, म्हणजे आधी बोलत नव्हती ती सुद्धा तोंड वर करून बोलायला लागली. का तर आपल्यावर वाईट दिवस आलं म्हणून ती बोलायला लागली. बोला म्हणलं, आज तुमचा दिवस आहे तर उद्या माझा दिवस येते. दिवस काय राहत नाही तर दिवस बदलत जाते. दिवस कोणासाठी थांबलाय का? नाही. पण जी येणारा दिवस आहे ती मात्र माझ्यासाठी खास असणार आहे हे मला माहित आहे, कारण की मी कुणाचं वाईट केलं नाही. मी मला जर एखाद्या वेळेला नसलं तर मी ही करत नाही, पण मी दुसऱ्याचं मन जाणते. का तर आपली असते ती, जरी आपली नसली तरी त्यांचं पण मन आहे, आपल्याला एक वेळ नसावं पण त्यांनी खावं, अशी माझी एक भावना आहे. पण आजकालच्या जगात असं नाही. त्याचं मन दुखलं काय, त्याला वाईट वाटलं काय, हे बघत नाही ती माणसं, बोलून जाते ती. पण कसं आहे माहित आहे का, ज्याच्या मागे देव असतो ना त्याच्या मागे संकट पण लय असते ती. ज्याच्या मागे देव असतो त्याच्या मागे संकट असते, कारण की देवाला परीक्षा घ्यायची असती माणसाची, की ह्याच्यात कुठपर्यंत ताकद आहे, की कुठपर्यंत लढतंय, काही हारून जातंय. मला हारायचं नाही, मला जिंकून दाखवायचं. माझं जसं पहिलं होतं तसं मला करून दाखवायचं आणि हे मी करून दाखवणार. जय स्वामी समर्थ.